नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपण आता आलो इथे म्हणजे अलिबागमधील नागावमध्ये आणि इथे दोन दिवसाचा फेस्टिवल असणार आहे. सो आता आपण आतमध्ये जाऊ, तिकीट काढू आणि तुम्हाला दाखवतो की या फेस्टिवलमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल लागलेत. आणि आपण स्पेशली आलो इथे म्हणजे इथे मावरा खायला. सो चला, आपल्या ताई लोकांचा पण इथे स्टॉल आहे, तो मी तुम्हाला दाखवतो. आता जास्त टाइमपास नाही करत, डायरेक्ट आपण आतमध्ये जाऊ आणि आतमध्ये काय प्रोग्राम चालू आहे ना तो बघूया आणि एन्जॉय करूया. हे लोकेशन आहे ते म्हणजे नागावची जी शाळा आहे ना, प्राथमिक शाळा, त्याच ग्राउंडवर माऊली फाउंडेशन निर्मित. चला आता आतमध्ये जाऊ आपण, तिकीट काढू आणि फेस्टिवल एन्जॉय करू. आता आपण एंटर केलं आहे तो म्हणजे फेस्टिवलमध्ये आणि इथे तुम्हाला भरपूर प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल बघायला भेटतात.
चाल थोरे तुझी वाट राखंदिनी घेतला पावलानी वसा. काळ घोषातून साद येते तुझी, गावते वैष्णवाना दिशा.
आणि त्यानिमित्तानं इथे बरीच मान्यवर व्यक्ती उपस्थित होतात आणि या मान्यवरांमध्ये सन्माननीय आर डी सी सीचे
फेस्टिवलच्या आतमध्ये आलोय मस्त ग्राउंडमध्ये आणि इथे ना भरपूर सारे स्टॉल आहेत. पण आपण पहिल्याच स्टॉलला थांबलोय ते म्हणजे कोली sea food special Shri Padmakshi Renuka स्टॉलला.
C O R D C सीचे सी ओ इथे उपस्थित आहेत सन्माननीय मंदारजी भरकट साहेब, त्यांना मी आमंत्रित करेन या व्यासपीठावर.
आणि या स्टॉल क्रमांक आहे तो म्हणजे पाच. आणि इथं मगाशी मी तुम्हाला सांगितलं की आपले ताई लोक आहेत आणि त्यांचाच स्टॉल आहे हा. तर त्यांना भेटूया आता. नमस्कार, काय नाव तुमचं
नमस्कार. सय्या ओमकार कोहली.
त्यांच्या हस्ते आपण त्यांना सन्मानित करणार आहोत.
आणि किती जणांचा ग्रुप आहे तुमचा?
तीग जणीचा.
तिघी जणांचा.
हा योग खऱ्या अर्थानं माऊली महोत्सवाच्या निमित्तानं जुळून आले.
जर तुम्ही अलिबागला येताय फेस्टिवलला, मावरा नक्की खाऊन जा, कारण की अलिबागला येताय आणि मावरा खात नाही तर अलिबागला येऊन काय फायदा नाही तुमचा.
मान्यवर मान्यवर व्यक्ती आणि कलाकार इथे उपस्थित होतात आणि या व्यासपीठावर खऱ्या अर्थानं आपली कला सादर करून आणि आपल्या उपस्थितीनं या महोत्सवाला एक वेगळी
आणि आता तुमच्याजवळ कोणते कोणते मासे आहेत आता?
पापलेट फ्राय आहे, कोलंबी वडा आहे, चिंबोरी मसाला आहे, बागरा फ्राय आहे, सुरमई फ्राय आहे, ससा गेल्या फ्राय आहे,
उंची निर्माण करतायत. सन्माननीय मंदार उपस्थित आहेत, त्यांचा सन्मान आपण करतोय. येतात इथे माणसं लाखो हजारोने, पण इथे येण्याचा योग असावा लागतो आणि हा योग खऱ्या अर्थानं जुळतोय, म्हणून या मान्यवरांचा आपण सन्मान करतोय.
कुप्पा खिमा भाकरी आहे, मिक्स थाली आहे.
सन्मान करणं औपचारिकता नैतिकता नाही, तर ही संस्कृती आहे आणि माऊली महोत्सव हे जाणतो.
माकली खिम्मा दिसतोय ते, हलवा फ्राय, चिकन थाली, कोलंबीचे वडे आणि आणखीन पण डिश आहेत, ताई आता आपल्याला सांगतील.
संस्कृतीला अनुसरून आपण हे मायेची शाल आपण त्यांना पांघरून म्हणून देतोय.
कोळीम भाकरी आहे, आपल्या हल्दीला बनते, कोळी लोकांच्या स्पेशल
या
सगळ्यात फेमस कोलिम भाकरी,
फेमस.
महोत्सवासाठी त्यांची भेट अति महत्वाची आणि या
आणि हे कालवा मसाला,
कालवा मसाला मित्रांनो,
उपस्थितीनंच खऱ्या अर्थानं रंग चढतोय.
हे पण आपल्या कोळी लोकांचा जाम स्पेशल आहे.
आणि सोबत भाकऱ्या पण दिल्या त्या बघा.
भाकऱ्या पण दिलेल्या आहेत. आणि हे आहे मुशीचा फूस
गौरी बालवणकर एक सुंदर असं प्रेमगीत
मुशीचा फूस,
खिमा.
गायलं आणि माझ्या मनात जरा एक
वा,
आणि हे चिकन भाकरी, चिकनचा
वेगळी काहूर निर्माण झाली, पण
चिकन भाकरी.
खिमा. आणि ही आपली कोलंबी वडी, ही आपली कोलंबी वडी जाम स्पेशल आहे.
या काहुरीचं एका वेगळ्या पद्धतीनं नृत्य आविष्कारात रूपांतर करण्याचा प्रयत्न आम्ही कलाकार
खूप रिस्पॉन्स दिला लोकांनी आम्हाला.
तुम्ही कधीपासून हे स्टॉल वगैरे करता?
करतोय, कारण जरा सगळी लोक शांत बसली आहेत
म्हणजे
आमचा हा दुसराच आहे.
आणि मला ही शांतता नको आहे, कारण आपण महोत्सवमध्ये आलोय मजा करायला.
दुसराच. करिश्मा काय खातेस बोला. करिश्मा हसली. <laughs>
छान छान स्टॉल्स आहेत, काय हवंय ते घ्या, इथे या, खात खात मस्तपैकी डान्स बघा,
आणि आता हा दोन दिवसाचा आपला प्रोग्राम असणार आहे
हो,
गाणी बघा, लेकिन मन मचल के मोर होना चाहिए.
फेस्टिवल, आणि अलिबाग लायन्स क्लबचा फेस्टिवल असतो तो कधी असणार आहे?
आज कोई संगीत का जोर होना चाहिए.
तेवीस ते सत्तावीस तारीख पर्यंत नक्की
हम
तिथे पण तुमचा स्टॉल
या.
दिखाएंगे हमारी
हो,
असणार आहे.
अदाकारी, लेकिन आपके तालियों में भी जोर
तिथे पण आमचं आम्ही बुकिंग केलेलं आहे.
ओके, जर मित्रांनो तुम्ही अलिबाग लायन्स क्लबच्या फेस्टिवलला येत आहे तर आपल्या श्री पद्माक्षी रेणुका स्टॉल, हा बघा स्टॉलचा नाव आहे.
होना चाहिए. जोरदार तालियां इन कलाकार कलाकारों के लिए. आणि पुन्हा एकदा मराठी भाषेकडे वळतो, कारण हा माऊली महोत्सव आपला माऊलीचा दर्शन तुम्हाला नक्की महोत्सवमध्ये मराठमोळ्या नृत्य आविष्काराने देखील सादरीकरण करण्यात येणार आहे.
आणि नागावला जर येत आहे तर पाच नंबरच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. आता आपण कोणती डिश घ्यायची तो विचार करू. करिश्मा या साईडची देखते माझ्याकडे. चला तुम्हाला परत एकदा डिश दाखवतो मस्त सर्व.
आणि युवा मराठमोळा नृत्य आविष्कार
हे शिंगाला नवरा झैलय गो, कोलबी नवरी झैली गो बाय. शिंगाला नवरा झैलय गो, कोलबी नवरी झैली गो बाय.
आणि या बाजूला सर्व डिश ठेवलेले आहेत, ते डिश बघून तोंडाला पाणी सुटलंय माझ्या. ताई काय बनवता होता?
ही आमची स्पेशल कोलंबी वडी.
कोलंबी वडे. आणि एकदम आपली अलिबागची ताजी ताजी मासली आणतात आणि स्टॉलवर बनवतात आणि लोकांना खायला देतात मस्तपैकी. जर अलिबाग लायन्स क्लब फेस्टिवलला तुम्ही येताय तर आपल्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. परत एकदा स्टॉलचं नाव बघा काय, श्री पद्माक्षी रेणुका स्टॉल. आणि हे बघा मित्रांनो, या बाजूला मस्तपैकी कोलंबी वडे फ्राय होताना दिसत आहेत तुम्हाला. याच्यामध्ये काय काय टाकता?
याच्यामध्ये आपला बेसनचा पोळा असतो ना, सेम तशीच कोळंबी टाकायची आता. पण ही आमची जाम संपली, जाम लोकांना आवडले.
पब्लिकचा चांगला रिस्पॉन्स आला.
हो, जाम रिस्पॉन्स आला याला.
चला आम्ही पण आता टेस्ट करून बघू की तुमचे कोलंबी वडे कसे लागतात.
हो, बघा, खरंच बघा. हो हो.
हे बघा मित्रांनो, एकदम ताजा ताजा मावरा.
आणि आमच्या आमच्या स्टॉलवर सगळं नवीन आहे, तुम्हाला जुनं असं काहीच नाही दिसणार, सगळे प्रकार नवीन नवीन आहेत.
ओके,
युनिक रेसिपी आहे सगळे.
हम्म.
भारी रे.
तू खाशील काय कोलंबी वडे?
काय खान मग
तुला हाणली का ना? त्यालाच हाणली. आणि या बाजूला कोलंबीचे वडे हे बघा तयार होत आहेत आपल्यासाठी.
आणि दिसते पण खूप छान. जेव्हा पहिल्यांदा मी तिच्यासोबत कार्यक्रम करायला गेलो होतो, मला जरा आवडली,
करिश्मा काय घ्यायचं खायला बोल.
हे काय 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 भारी भारी आहे, एकदम मस्त.
तर म्हटलं आपण विचारूया. मग मी गेलो तिच्याजवळ, काकी आहेत का?
करिश्मा कन्फ्युज आहे, बोलते काय घेऊ काय घेऊ.
एकदम युनिक डिश आहे ती, मस्त मस्त.
म्हटलं काकी बघते मला.
चल मस्तपैकी
मुशीचा कूस
तिला आई पण आली,
काहीतरी खायला घेऊ, बसू टेबलावर आणि
आहे, खूप आहे.
त्यांच्यासमोर बोलतोय.
नंतर पूर्ण फिरू आपण फेस्टिवल.
चालेल.
म्हटलं मस्त डान्स केलायस, कारण ती आल्यानंतर टाळ्या वाजायला सुरुवात झाली.
आणि मित्रांनो यांच्या स्टॉलची खासियत म्हणजे या तीन बहिणी पण आहेत आणि तिघी मैत्रिणी पण आहेत.
मी आल्यानंतर काय होतं काय माहिती नाही, किती जणांची फोन चालू झाली होती.
आणि यांनी खूप मेहनतीने हा स्टॉल उभा केलाय आणि त्यांची मेहनत मला पण खूप आवडली.
आता मी आल्यानंतर सगळ्यांनी झुकं भरवलं.
आपली थाली रेडी आहे. सो चला आता मस्तपैकी जेवणाचा आस्वाद घेऊ आपण. आणि आपल्यासाठी कोणती कोणती डिश आणली ना ते मी तुम्हाला दाखवतो, थांबा.
हे बघा मस्त पैकी मिक्स झाले.
ही आपली स्पेशल मच्छी थाळी आहे.
मच्छी थाली आहे स्पेशल. आणि याच्यामध्ये काय काय आहे?
हा मुशीचा फूस, हा आपला जवळा आणि हे आपला खुप्याचा किमा आणि हा आपला कालवा मसाला आणि ही आपली स्पेशल कोलंबी वडी, हा पापलेट फ्राय आणि हा ससा फ्राय.
आणि हे ते सगळ्यांना माहित आहे पापलेट आणि ससा फ्राय. सुरमईपेक्षा भारी लागते ससा, एकदा ट्राय करून दे का. चला या तुम्ही पण जेवायला या.
हो या.
<laughs> गाणी देखतेस का जेवतेस आता?
तू आता पहिले.
चला मित्रांनो जेवून घेऊ आपण आता. मस्तपैकी समोर प्रोग्राम चालू आहे आणि ती गाणी ऐकता ऐकता बघता बघता आपण रात्रीचं जेवण करून घेऊ. बाजूला जेवायला बसलोय, जेवण एकदम भारी आहे आणि आपल्या सोबत आहे ते म्हणजे सुनील दादा.
खूप छान असे नृत्य आविष्काराला खऱ्या अर्थानं या रंगमंचाला नटवण्याचं काम, सजवण्याचं काम करते ही लावण्यवती खास तुमच्या समोर तुमच्या फरमाईशीसाठी.
नमस्कार दादा. आणि तुम्ही इन्स्टाला युट्यूबला अलिबाग मार्केटला तुम्ही यांना नक्की बघितलं असेल, तर आपण पण मार्केटला गेल्यावर नक्की भेटू. कसा झालाय मावरा?
एक नंबर.
मस्त. चला एन्जॉय करा आता.
घरची आपली चव इथे बघायला भेटते.
आणि अलिबागला येताय तर मावरा खाऊन नक्की जावा. करिश्मा आवरला नाही मावरा? हाय. <laughs> चला सगळे जेवायला बसलेत आता आणि मस्त जेवता जेवता गाणी पण एन्जॉय करतात. आणि आपण आपल्या स्टॉलच्या समोरच बसलोय जेवायला. सो तुम्ही पण येताय तर नक्की स्टॉलला व्हिजिट करा आणि छान छान माशांचा आस्वाद घ्या. पंधरा वीस मिनिटांमध्ये सर्व जेवण आहे ना तो करिश्माने एकटीने फिनिश केलाय.
आवडतं तुम्हाला आणि तडाखणी आहे त्या गाण्याला ते वेगळं म्युझिक आहे. तुम्हा सगळ्यांचं
<laughs>
मस्त टेस्ट आहे.
आवडतं हे गाणं असणार आहे आणि ते खऱ्या
करिश्मा ससो मासो कसं होतं?
एक नंबर आहे ससो.
अर्थानं तनीला जसा
एकदम भारी लागलो,
आणि फ्रेश मच्छी आहे एकदम सगळी.
बहरणे आणि उमग्यात जाईल तसं आपलं मन उमलवण्याचं काम करणारं हे गाणं रोहित तुमच्या समोर.
फ्रेश मासे होते एकदम. पापलेट माझा खपलाय, फक्त पापलेटाचा डोलू खा चरेला आता. आणि नागाव फेस्टिवल मध्ये येत आहे तर छोट्या पोरांसाठी हे बघा मस्तपैकी ऍडव्हेंचर आहेत छोटे छोटे. हे जातेस का यातला? <laughs> करिश्माला जायची चव सुटली, पण बारीक पोरांसाठी आहे ते.
आपल्या विभागातील युट्यूबर आहेत फेमस आणि
जाओ, जा तुम्ही जा.
ते इथे उपस्थित झालेले आहेत. सन्माननीय Vinayak Sodekar यांना देखील आमंत्रित करतोय, सन्मान घ्यायचा आहे. सन्माननीय अतुल गुरव यांना मी आमंत्रित करेन हा सन्मान देण्यासाठी. यूट्यूब ब्लॉगर आहेत Vinayak Sodekar, त्यांचा सन्मान आपण करतोय. यूट्यूबच्या निमित्तानं आपण वेगवेगळ्या गोष्टी आपल्या विभागातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. आणि कोणत्या प्रकारचे व्हिडिओज असतात?
फिशिंग, कुकिंग आणि आपली लाईफस्टाईल.
क्या बात आहे, दादासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आता you YouTube खऱ्या अर्थानं सोशल मीडिया मीडियाच्या वतीनं आपल्याला आपल्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करते आणि आपल्याला बरीच माहिती मिळत असते.
इथे मस्त असा प्रोग्राम चालू आहे आणि सर्व लोक एकदम मनसोक्त आनंद लुटतायत या महोत्सवाचा. आणि आपला सत्कार केला त्याबद्दल माऊली फाउंडेशनचं मनापासून धन्यवाद. तर चला आता काहीतरी आणखीन खाऊ, कारण जेवण जेवलेलं सर्व जेवण जिराला आमचा.
चला काहीतरी खाऊ. आणि इकडे स्टॉल बघताय मित्रांनो तुम्ही, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे खायचे, प्यायचे, पाणीपुरीचे, आईस्क्रीमचे सर्व प्रकारचे स्टॉल इकडे दिसून जातील.
तुझं नाव?
खतरनाक. कसा काय करते?
जोर लगा लो सबसे आगे होंगे हिंदुस्तानी. सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या जोरदार.
लगा लो सबसे आगे होंगे हिंदुस्तानी. हमने कहा है तुम भी कहो, हमने कहा है जो तुम भी कहो.
आओ हम मिलजुल के बोले अब तो यारा, अपना जहां है सबसे प्यारा. आओ हम मिलजुल के बोले अब तो यारा, अपना जहां है सबसे प्यारा.
हमने कहा है जो तुम भी कहो. चलते शरारे हैं,
बोलो मेरे साथ, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. Thank you for watching my show.
हैं करके निभाते.
वाजलेत ते म्हणजे दहा आणि फेस्टिवल आता संपतोय. डायरेक्ट आता उद्या परत संध्याकाळी चालू होईल. आणि आपण मस्तपैकी ताई लोकांच्या स्टॉलवर जेवून जा जेवून गेलो आणि आता परत आपण उद्या जमलं तर उद्या परत नक्की येऊ फेस्टिवलला. आता डायरेक्ट आपण भेटू ते म्हणजे अलिबागला.
धन्यवाद.
आणि अलिबागला परत एकदा सांगा कधी आहे?
तेवीस तारखेला, तेवीस ते सत्तावीस.
तेवीस ते सत्तावीस तारखेला, म्हणजे चार ते पाच दिवस फेस्टिवल असतो लायन्स क्लब. तर तिथे पण यांचा स्टॉल असणार आहे. मी तुम्हाला लोकेशन, ॲड्रेस आणि यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण देऊन ठेवतो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. जर अलिबागच्या लायन्स क्लब फेस्टिवलला जात आहे तर आपल्या ताई लोकांच्या स्टॉलला नक्की जा आणि पुन्हा एकदा त्यांच्या स्टॉलचं नाव बघा.
पद्मश्री रेणुका स्टॉल. चला, thank you. आणि जेवण खरंच मस्त होता. नमस्कार. आणि आम्ही अलिबागला पण पहिल्याच दिवशी येऊ, तुमच्या स्टॉलला नक्की जेवून जाऊ. चला चल. तर मित्रांनो, फेस्टिवल मस्त झाला. माऊली फाउंडेशनचं मनापासून धन्यवाद की त्यांनी आपला सत्कार केला आणि मस्त होता एकदम प्रोग्राम, खूप आवडला. आणि आजची तारीख किती आहे?
अकरा.
अकरा तारीख आहे आणि उद्या बारा तारखेला हा प्रोग्राम असणार आहे. फक्त दोन दिवस, आजचा आणि उद्याचा दिवस. तर चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि जय आगरी कोळी.
जय.